तिकडं नाही दिसत ना बाबा.
बंद करा. बंद केलं ना?
चालू आहे.
तिथं दाखवायचं. नमस्कार नमस्कार पप्पू दादा, नमस्कार. धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या ताजी ताजी भाकर खायला, चुलीवरची भाकर, चुलीवरची भाकर खायला या पप्पू दादा. झालं का तुमचं जेवण का नाही झालं अजून? मला पण मदतीचा हात देत जा दादा. तुमचा लाईव्हचं टायमिंग सांगा ना हो. कधी आहे तुमचा लाईव्ह, कधी असतो? मग तुम्हाला नाही मदत करायची कोणाला करायची हो, पण तुमचा लाईव्ह दिसत नाही मला. लाईक नमस्ते नमस्ते. तुमचा टायमिंग सांगा बरं लाईव्हचा. रात्री 8 वाजता असं का? बरं बरं बरं. आज संध्याकाळी तुमच्या लाईव्हला 100% येत जाणार दररोज, पण मला टायमिंगच माहीत नव्हतं ना हो. 8 वाजता नक्की नक्की येणार, नक्की. 8 वाजता ध्यान कर बरं संध्याकाळी. नक्की येणार पप्पू दादा. गरिबांनीच गरिबाला मदत करायची असती.
बोला पप्पू दादा, कुठे जाता? रानातच आहेत का? 9:45.
ते नंतर चालू केलं.
नमस्कार बाय, नमस्कार bye. Good morning, good morning दादा. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळू मामा. बाय बाय, कामात आहे. बर बर बर, कामात असले जाऊ शकता, काय अडचण नाही. काम अगोदर महत्वाचं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय बाळू मामा. जय मल्हार, जय मल्हार. Bye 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 bye. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
सुरेश गायकवाड, जय भीम, जय भीम, जय भीम सुरेश दादा. कुठून आहात? आम्ही अहिल्यानगर, अहिल्यानगर शेवगाव तालुका. तुम्ही कुठून आहात सुरेश दादा? सुरेश गायकवाड, तुम्ही कुठून आहात सुरेश दादा? तुमचं कोणतं गाव आहे? संगमनेर तालुका असं का? मग आता आपण एकाच जिल्ह्यातले आहेत. अहिल्यानगर शेवगाव तालुक्यातले आहेत आम्ही, शेवगाव तालुका. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं का सुरेश चॅनल? बोला सुरेश दादा, काय करतात तुम्ही काम? काम काय करतात?
मी संगमनेर मार्केटमध्ये हमाली काम करतो. तुमच्या संग बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद बरं का दादा, मला पण छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
हॅलो हॅलो, भाकरी करते.
बोला दादा बोला, सुरेश दादा बोला. तुमच्या चॅनलचं काय नाव आहे दादा?
केलं चालू भाकरी.
माझ्या चॅनलचं नाव राजेंद्र सुरोसे बिंदास ब्लॉग. राजेंद्र सुरोसे 236 बिंदास ब्लॉग नाव टाकायचं.
ते कोड्याचं उत्तर सापडत नाही संपलं. कोड्याचं उत्तर सापडत नाही.
राजेंद्र सुरोसे 236 बिंदास ब्लॉग.
काय आहे? हम्म.
बोला मित्रांनो, कमेंट करा. नमस्कार वहिनी साहेब, रात्री छान वाटतं. वहिनी साहेब, रात्री भाकरी का भाकरी म्हणायचं आहे का असं का? बरं बरं बरं, काय नाही काय नाही. भाकरी म्हणायचं तर रात्री आला तुमच्याकडून. नमस्कार ताई, नमस्कार. भाकरी छान वाटतात चुलीवरच्या. हा, आमचा सारा स्वयंपाक चुलीवरच असतो. हे काय चालू आहे? तुमचं झालं का चहा पाणी भाकरी? हा, हो द्या हो द्या, काय चुकून होतच असते, चुकून चुकून झाले काय होतं त्याला. मी ओळखीलं लगेच चुकूनच झाली म्हणून. मी ओळखीलं, मला चुकूनच कमेंट झाली.
तुमचं झालं का चहा पाणी? लाईक पण केला आहे दादा, मला पण सपोर्ट करा की. हो, तुमचा लाईव्ह किती वाजता असतो ताई? चेहरा दाखव वहिनी साहेबांचा चेहरा दाखवायचा आहे, चेहरा काय बघायचंय. दिसला का आता ताई? <coughs> तुमचा लाईव्हचा टायमिंग सांगा ना ताई मग. काळ्या काळा तव्यात करायच्या भाकरी, तवा खराब होत नाही होय?
तर
काळा तवा खराब होत नाही.
काय तर आम्ही ॲल्युमिनियमचाच वापरतो.
आमचा अल्युमिनियमचा आहे म्हणती. काळा लोखंडाचा असतो.
हम्म.
काळा होता बरं का पाहिला, पण आता मी कधी तर घेते दादा, आज घेणार आहे. दुपारी किती वाजता घेणार आहे तर? दिसला दिसला दादा, छान आहे. दिसला का? बरं बरं.
चार.
दुपारी कधी घेणार लाईव्ह सांगा मग मला, मी येणार लाईव्हला तुमच्या. संकू बोलत काय ना, हाय म्हणते हाय. लोखंडी तव्यात लय भारी भाकरी होती त्या आणि लगेच निघत होते त्या आणि लगेच निघतो, आणि हा ॲल्युमिनियमचा तवा लवकर निघत नाही दादा. हो बरोबर आहे, लवकर निघत नाही ना ॲल्युमिनियमचा.
निघतो लवकर, काय तुझं निघतो लवकर येऊन. निघतो ताई, आम्ही ॲल्युमिनियमचाच वापरत होतो.
11 वाजून 12 मिनिटांनी घेणार का? बरं बरं बरं, मी येणार लाईव्हला तुमच्या नक्की 11-12 वाजता. बर बर बर, मी पाहीन आलंय का लाईव्हचं.
नाही तर चॅनलवरती नंबर आहे, त्याच्यावर काय लिंक पाठीनात, मी येईन बरोबर लाईव्हला. मला मेसेज आला का व्हॉट्सॲपला, मग मी लाईव्हला जॉईन होईन. लोखंडी तव्यात लय भारी भाकरी होते आणि लगेच निघतो, आणि हा ॲल्युमिनियमचा तवा लवकर निघत नाही. आपला पहिला लोखंडाचाच होता ना, हे निघत नाही लवकर, ते निघत नाही लवकर. चुलीपुढं गरम होतो मोबाईल जास्त. खरं याचा किस निघतो याचा घासा ह्या तव्यात, लोखंडाचा निघत नाही किस.
किती वाजले? 10:30 वाजले का?
आता 10च नाही वाजल्या,
नाही, 10 नाही वाजले का?
5 मिनटं कमी आहेत अजून.
ठीक आहे, मग किती वाजले? करते करते
तुला जायचं कामाला?
हा.
मग उरके मग तू
खाईन का मग तिकडे?
हो उरके मग.
म्हणजे चार आहे मग काय कांदे कापायला.
आशिष दादा नमस्कार, नमस्कार, शुभ सकाळ. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. खूप दिवसांनी आगमन झालं तुमचं लाईव्हवरती.
हिरवा हिरवा पुढे पोगो आहे पण ते पोगो का
खूप दिवसांनी आगमन झालं आशिष दादा तुमचं.
एक मसाला तिकडं.
भाकरी हा गरम गरम, थंडी वाजती जास्त, थंडी आहे मग बसलो जरा गरम लागत आहे चुली पुढं. हो वहिनी साहेब भाकरी करते का? तिकडं आहे का थंडी तुमच्याकडं? आमच्याकडे लई थंडी पडली, लई गार लागत आहे. तर मग म्हटलं जर शेकावं चुली पुढं.
बाई गमच भारी.
थंडी आहे. हा, इकडं भरपूर थंडी आहे आमच्या इकडं. लय थंडी आहे. 2-3 दिवसापासून जास्त थंडी सुटली. काय चाललंय तुमचं मग? तब्येत वगैरे बरी आहे का?